मित्रांनो, 10 एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. या दिवशी या 3 मंत्रांचा एक एक माळ जप नक्की करा. स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, स्वामी कृपा तुमच्यावर होईल. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस जो मानला जातो तो स्वामी महाराजांचा प्रकट दिवस मानला जातो. या दिवशी आपण स्वामींच्या मठात जाऊन, स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन नक्की घ्यावे. जमत नसेल तर घरी स्वामींची सेवा नक्की करावी. या सेवेत आपण स्वामींचा मंत्रजप, पारायण, स्तोत्र वाचन, विशेष सेवा, आरती, विशेष नैवेद्य स्वामींसाठी करू शकतो, त्यांना दाखवू शकतो. यासोबतच आपण काही विशेष मंत्रांचे जपसुद्धा या दिवशी करू शकतो. सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा मंत्र जप स्वामींच्या मठात जाऊन, केंद्रात जाऊन किंवा मग घरीच देवघरासमोर बसून माळ घेऊन माळेने या मंत्रजप करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हे मंत्रजप करू शकतात. तुम्हाला फक्त देवघरासमोर स्वामींच्या समोर अगरबत्ती दिवा लावून बसायचं आहे, स्वामींना प्रार्थना करायची, नमस्कार करायचा आणि माळ घेऊन विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने या मंत्राचे जप तुम्हाला करायचा आहे. फक्त एक एक माळ करायचा. पहिला मंत्र आहे ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा एक माळ जप तुमचा करून झाल्यानंतर तुम्ही दुसरा मंत्र जो स्वामींचा आहे तो आहे श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करावा. त्यानंतर शेवटचा जो स्वामींचा मंत्र आहे तो आहे ओम आजानुबाहवे नमः. ओम आजानुबाहवे नमः. या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करावा. या 3 मंत्रांचा जप एक एक माळ तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिवशी करायचा आहे. बस, बाकी तुम्ही दुसरं काही नाही केलं तरी चालेल, स्वामी प्रसन्न होतील. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने या मंत्राचे जप अवश्य करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.